Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
तर पाहुयात शहरातील सर्वात महत्त्वाचे अपडेट.
जिल्हा न्यायालयातील वकिलांचे तीन फेब्रुवारीपर्यंत काम बंद आंदोलन. ॲडव्होकेट आढाव वकील दाम्पत्यांची निर्घृण हत्या प्रकरणाचा निषेध. अहमदनगर बार असोसिएशनच्या वतीने आज मंगळवारी वकिलांनी काम बंद आंदोलन ठेवून राहुरी येथील न्यायालयातील ॲडव्होकेट राजाराम आढाव आणि ॲडव्होकेट मनीषा आढाव या वकील दाम्पत्यांची निर्घृण हत्या करण्यात आली होती. या घटनेचा निषेध व्यक्त करत भविष्यामध्ये अशा घटना थांबल्या नाहीत तर वकील संघटनेच्या वतीने तीव्र आंदोलने केली जातील असा इशाराही यावेळी वकील संघटनांनी दिलाय. यावेळी बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट नरेश गुगळे, उपाध्यक्ष महेश शेडाळे, ॲडव्होकेट सतीश गुगळे, सचिव संदीप शेळके, advocate Anita Dighe, advocate Suhas Tone, advocate Mahesh Kale, advocate Vikas Sangle, advocate Aniket Zinjurde आदी वकिलांनी सहभाग नोंदवला होता. तसेच सदर परिस्थिती गांभीर्याने घेऊन शासनाने ॲडव्होकेट प्रोटेक्शन कायदा संमत करावा अशी मागणी निदर्शनादरम्यान व्यक्त करण्यात आली.
वकिलांच्या मागण्या, प्रोटेक्शन ॲक्ट.
अहमदनगर शहर वकील संघटना तसेच अहमदनगर जिल्ह्यातील सर्व वकील संघटना या सर्वांनी राहुरी येथे आढाव दाम्पत्यांचा जो काही निर्घृण खून करण्यात आला त्याच्या अनुषंगाने त्याला विरोध म्हणून आणि त्याचा प्रोटेस्ट म्हणून संघटनेच्या वतीने आज जिल्हा प्र प्रमुख जिल्हा न्यायाधीशांना निवेदन देण्यात आलं आणि सर्व जिल्ह्यातल्या सर्व वकील संघटना या आजपासून म्हणजे तसं बघितलं तर कालपासून दिनांक तीन दोन दोन हजार ते चोवीस तीन फेब्रुवारीपर्यंत कोणीही कामकाजामध्ये सहभागी होणार नाही. हे जे काही निर्घृण हत्याकांड जे झालेलं आहे त्यातील आरोपींना जास्तीत जास्त शिक्षा व्हावी, तपास योग्य व्हावा. त्याचप्रमाणे ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट जो आहे तो लवकरात लवकर शासनाने लागू करावा, वकिलांना संरक्षण द्यावं, यासाठी त्याच्या प्रतिनिधिक स्वरूपामध्ये कामकाजामध्ये वकील सहभागी होणार नाही अशा संघटने संघटनेचा पवित्रा आहे. आणि त्यानुसार आम्ही संघटनेचे सर्व पदाधिकारी, सर्व वकील जे आहेत त्यांनी जाऊन मोठ्या साहेबांना तसं निवेदन दिलेलं आहे आणि आजपासून काम बंद आंदोलन आम्ही सुरू केलेलं आहे.
या ठिकाणी जे काही राहुरी न्यायालयामध्ये प्रॅक्टिस करणारे आपले जे वकील बांधव आहेत, ॲडव्होकेट मनीषा आढाव असतील, त्यांचे मिस्टर राजारामजी आढाव साहेब आहेत, त्यांचा जो काही निगरून खून झालेला आहे त्या संदर्भात आम्ही सर्वजण या ठिकाणी जमून असा एक जिल्ह्यामध्ये अहमदनगर जिल्ह्यामध्ये संपूर्ण तालुक्याचे वकील संघ असतील सर्वांनी मिळून असा निर्णय घेतलेला आहे की तीन तारखेपर्यंत कोणीही कामकाजामध्ये सहभागी व्हायचं नाही आहे. तसेच हा जो ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट आहे तो लवकरात लवकर मंजूर करून वकिलांना संरक्षण देण्याची संरक्षणाचा कायदा लवकरात लवकर मंजूर करावा अशी प्रशासनाला आमची प्रमुख मागणी आहे. त्याच्यामध्ये विशेष करून जो काही खून खटला झाला आहे त्या खून खून खटल्याचा तपास एकदम योग्य रीतीने व्हावा, सखोल चौकशी व्हावी. त्यामध्ये विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम साहेब असतील यांची नेमणूक होण्याचीही मागणी आम्ही आमच्या निवेदनाद्वारे केलेली आहे प्रशासनाला. व इतरही सदर घटनेचा फास्ट ट्रॅक न्यायालयामध्ये केस चालवून त्याचा लवकरात लवकर निकाल काढून आरोपींना जास्तीत जास्त कठोर शिक्षा करण्यात यावी याचे हे निवेदन आम्ही प्रशासनाला दिलेलं आहे. आणि तीन तारखेपर्यंत तीन फेब्रुवारी दोन हजार चोवीसपर्यंत आम्ही पूर्णपणे कामकाजात सहभागी होणार नाही असे नगर जिल्ह्यामधील संपूर्ण वकील संघांनी निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे कोणीही कामकाजामध्ये सहभागी होणार नाही.
महाराष्ट्रात ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट लागू झाला पाहिजे यासाठी आजपासनं आम्ही जिल्हा न्यायालयाच्या गेटवर धरणे आंदोलन करत आहोत. जोपर्यंत हा ॲक्ट लागू होत नाही तोपर्यंत आम्ही धरणे आंदोलन चालू ठेवणारच आहोत. आणि याच्या पुढे जर यांनी प्रशासनाने योग्य आमची दखल घेतली नाही तर याच्यापेक्षाही उग्र आंदोलन आम्ही करणार आहोत.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर पंच्याहत्तर एकशे एक्याऐंशी एकशे एक्याऐंशी पंच्याहत्तर. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.